जत पंचायत समितीच्या गटविकास अधिकारीपदी उदयकुमार कुसुरकर यांची नियुक्ती. जत पंचायत समितीकडील गटविकास अधिकारी आप्पासाहेब सरगर हे नियत वयोमानानुसार दिनांक एकतीस जून रोजी सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांच्या जागी जत पंचायत समितीच्या गटविकास अधिकारीपदी श्री उदयकुमार कुसुरकर यांची नियुक्ती करण्यात आली. माननीय सी ई ओ जिल्हा परिषद सांगली यांनी ही नियुक्ती केली आहे. श्री उदयकुमार कुसूरकर हे अतिशय शिस्तप्रिय अधिकारी म्हणून सध्या कार्यरत आहेत. ते कवठेमहांकाळ पंचायत समितीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून गट विकास अधिकारी म्हणून काम करत आहेत. गेले अडीच ते तीन वर्षे कवठेमहांकाळ पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी दमदार कामगिरी केली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात रोजगार हमी योजनेसह जलसंधारणाची विविध कामे तसेच आवास योजनेतील घरकुले विविध अभियानाने प्रभावितपणे राबवलेले आहेत. ते जत पंचायत समितीकडे रुजू झाल्याने त्यांच्या धोरणांचा तत्परतेने विविध कामे मंजुरीसह मार्गी लावण्याचा त्यांचा हातखंडा असल्याने तालुक्यातील जनतेमध्ये आनंदाचे वातावरण आहे. श्री कुसूरकर हे चांगल्या पद्धतीने काम करण्यात त्यांचा हातखंडा आहे. जत पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामे गावगाड्यापर्यंत राबवून या तालुक्याच्या विकासासाठी आपण चांगले काम करू, असे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.